धीं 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 जनुत तिल्लाना तद्रितधीं तोत्रदधीं तकिटधीं तनधीं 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 तधीं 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 तिल्लाना धीं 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 जनुत तिल्लाना तद्रितधीं तोत्रदधीं तकिटधीं तनधीं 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 तधीं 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 तिल्लाना धीं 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 जनुत तिल्लाना.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचा लाडका भूषण गावडे पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. मंडळी, बॅक टू बॅक आपल्या बसेस जर्नी सुरू आहेत. मुंबई ते मडगाव कदंबा AC sleeper bus प्रवास, मग पणजी ते मंगळुरू आपली KSRTC साರಿಗೆ बसचा प्रवास आणि आज आपण त्या ठिकाणी भेट देणार जिथे मी गेल्या 2 वर्षापासून वाट बघतो आहे, कारण मंगळूरला माणसं आली तर आवर्जून भेट देतात. तुम्ही कधी प्लॅन केलाय मंगळूरला मँगलोरला येण्यासाठी तर आवर्जून भेट द्या धर्मस्थळा. भगवान शंकरांना समर्पित श्री मंजुनाथेश्वर मंदिर आहे. बरेचसे भक्तगण या ठिकाणी दर्शनासाठी येतात. अंतर लगभग किती आहे मंगळूरपासून? हार्डली 70 किलोमीटर आणि पुढे 55 किलोमीटर वरती आहे सुब्रमण्य टेम्पल, नागनाथ मंदिर. मुंबई ते मडगाव, पुढे पणजी ते मंगळूर मी असा सोलो प्रवास केला आणि आज माझ्यासोबत आमचे मित्र देखील जॉईन झाले आहेत, कारण तुम्ही सर्वांनी जे व्हिडिओना प्रतिसाद देताय, जे प्रेम देताय त्यासाठी आपल्या सर्वांचे मनापासून आभार. आमचे मित्र देखील मला देत आहेत प्रेम. नमस्कार भावांनो, फायनली तुम्ही माझ्यासोबत जॉईन झाला एखाद्या प्रवासामध्ये. मी प्लॅन केला होता मंगळूरला जाऊन आपण सुब्रमण्य टेम्पल आणि धर्मस्थळ ठिकाणी भेट द्यायची, पण हे आपले भाऊबंधू बोलले आम्ही मंगळूरला येणार, त्या ठिकाणी भेट देणार, पण त्यासोबत उडपी देखील दर्शन झालं पाहिजे अर्ध्या एक दिवसामध्ये. आता भावानो कुठे कुठे भेट द्यायची का मागे मी लास्ट टाइम गेलो तिकडे जाऊ? श्रीकृष्ण मठ, मलपे बीच आणि मग अन्नप्रसाद घेऊन मंगळूरला रवाना. रेडी? बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, कृष्ण भगवान की जय. श्री कृष्ण. कृष्ण मठ, मलपे बीच या ठिकाणी आपण उडुपीचे 2-3 स्पॉट फिरून घेऊ, पण त्या अगोदर पोटभर नाश्ता करून घेऊ. आणि नाश्त्यासाठी आम्ही आलो उडुपी रेल्वे स्टेशनच्या कॅन्टीनमध्ये. पोट भरून नाश्ता करून घ्या आणि तृप्त होऊन जा. उडुपीमधील प्रसिद्ध देवस्थान श्रीकृष्ण मठ बस स्टँडपासून अगदी जवळ आणि रेल्वे स्टेशनपासून 3 काय 4 किलोमीटर अंतरावरती आहे. आपण रेल्वे स्टेशनच्या बाहेर आलो तर मेन रोड लागेल, तिथून लोकल बस भेटतात. मेन कमान आहे तिकडे कृष्ण मठाची, तिथं सोडलं की मग आपल्याला शतपावली करत मंदिरापाशी पोहोचता येतं. या अगोदर सुद्धा मी गेलो आहे, पण आमच्या मित्रांना फिरायचं आहे म्हटलं ठीक आहे आपण फिरून घेऊ, दर्शन करू आणि मग बाकीचे स्पॉट फिरून घेऊ. बाजूला बायपास हायवे, येथून उडुपी स्टेशन लगभग 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. मेन स्पॉटला पोहोचतो असून आता लोकल बस पकडायला लागेल कृष्ण मठसाठी. मेन स्पॉटला आलो म्हणजे हायवे शेजारी, हायवे पासून उडुपी स्टेशन 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे आणि असं छोटासा स्टॉप लागेल. लगेच आम्ही आलो, आम्हाला बस मिळाली डायरेक्ट कृष्णा मठ. तिकीट भाडे प्रति व्यक्ती 10 रुपये, बरोबर ना बाबांनो?
हो, 10 रुपये.
प्रति व्यक्ती 10 रुपये, म्हणजे कन्नड भाषेत बोलायचं झालं तर ओंबट्टू, पर पर्सन ओंबट्टू.
5 ते 10 मिनिटांमध्ये प्रवास होतो अशा लोकल बसने, जिथे तुम्हाला बायपासला उतरवतात कृष्णमठच्या शेजारी. हा बघा बोर्ड पण आहे, कृष्णमठ डावीकडे, उजवीकडचा कुंदापूर म्हणजे थेट अंकोला कारवार दिशेने, समोरचा मलपे बीच मंगळुरू, डावीकडे गेल्यानंतर मंगळुरू, पुढे लागेल राष्ट्रीय महामार्ग 66 NH 66. आपल्याला जायचं आहे डावीकडे कृष्णमठ. बोला कृष्ण भगवान की. Udupi हे कर्नाटक राज्यातील दक्षिण कन्नडाचे धार्मिक आणि सांस्कृतिक केंद्र म्हणून ओळखले जाते. आजच्या प्रवासात आज आपण उडुपीमधील श्री कृष्ण मठात भेट देणार आहोत. मठाचा परिसर भरपूर मोठा आहे. भाविकांची मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी रांगा देखील असतात. 13व्या शतकात संत श्री माधवाचार्य यांनी स्थापन केलेला हा मठ मुख्य देवस्थान बालकृष्णाच्या लहान रूपातील श्रीकृष्ण भगवान यांना समर्पित आहे. विविध पूजा, भजन, धार्मिक विधी आणि प्रसादालय हे सर्व काही नित्यनियमाने होत असतात. आम्हाला दर्शनासाठी तब्बल 2 ते 3 तासांचा कालावधी लागला. कधी कधी तर सुट्टींच्या काळात पूर्ण दिवस देखील जातो. उडुपीला फिरण्यासाठी भरपूर ठिकाणी आहेत, ज्यात आम्ही भेट दिली कृष्ण मठाला. तब्बल 2 तास लागले दर्शनासाठी आणि बघू शकता अजूनही गर्दीचं प्रमाण सुरू आहे. भाविकांची गर्दी काय थांबत नाही. मंदिराच्या बाहेरच मिळतोय नारळ पाणी, किंमत आहे 70 रुपये. नारळ पाणी पिऊन घेऊ आणि मस्तपैकी चिल्ड होऊन घेऊ. मठाच्या परिसरातच चंद्रमौळेश्वर हे प्राचीन शिव मंदिर आहे. ऐतिहासिक अनंत पद्मनाभ या मंदिराला सुद्धा भेट देऊ शकता. उडुपीमधील समुद्रकिनारी जायचे असल्यास तर मठापासून 7 किलोमीटरवरती मालपे बीच आहे. तेथूनच बोटीद्वारे सेंट मेरी आयलंड या ठिकाणी जाता येते. आम्हाला मठातच चक्क दुपारचे 2 वाजले. महाप्रसादला भयंकर गर्दी, कारण या मठातील अन्नप्रसाद चक्क भाविकांना जमिनीवर दिला जातो. वेळेचे भान ठेवत बाहेर हॉटेलमध्ये 120 रुपयात पोटभर पौष्टिक जेवण जेवलो आणि प्रायव्हेट बसने फक्त 95 रुपयात मंगळुरूसाठी रवाना झालो.
दक्षिण कन्नडाच्या मंगळूरमध्ये आम्ही KSRTC बस स्थानकाजवळील यात्री प्रवासी निवासमध्ये AC dormitory घेऊन वन नाईट स्टे केला, ज्याची किंमत प्रति व्यक्ती 250 रुपये. सायंकाळी जवळ असलेल्या पणंबूर बीचला भेट दिली. समुद्राच्या उसळत्या लाटा, लोकांचा पाण्यासोबतील आनंद आणि स्वच्छ सुंदर समुद्राचा परिसर पाहून मन त्यातच रमून गेले. कोस्टल कर्नाटकात येत आहे आणि ऑथेंटिक सी फूड नाही खाल्ले मग काय फायदा? मी माझ्या मित्रांना घेऊन गेलो ऑथेंटिक फिश थाळी खाण्यासाठी हॉटेल थिमप्पामध्ये. उडुपीचा ब्रँड जो मंगळुरूमध्ये आता नव्याने सुरू झाला आहे. 60 रुपयामध्ये पोटभर रेग्युलर फिश थाळी आणि 130 रुपयामध्ये मसाला बांगडा फ्राय. आ हा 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 हा, काय चव होती राव. सर्वांनी मनसोक्त जेवणाचा आनंद लुटला. शुभोदय from Mangaluru KSRTC bus stand. सुरुवातीला आपण भेट देणार आहोत मंगळुरू ते धर्मस्थळ या ठिकाणी श्री मंजुनाथेश्वर मंदिर. एकूण प्रवासी अंतर आहे 70 किलोमीटर. लागणारा कालावधी बघूया किती वाजता बस पोहोचते, कारण 7 वाजून 45 मिनिटांनी आपली बस रवाना होते मंगळुरू KSRTC बस स्टँडवरून. माझ्यासोबत आहेत आमचे लाडके मित्र प्रथमेश दळवी. बाकीचे इतर 3 जण गेले मंगळुरूच्या इकडचे स्पॉट फिरायला, कारण त्यांना घाट सेक्शनचा प्रवास जमणार नाही बोलले. म्हटलं ठीक आहे, आपणच का ते भेट देऊ धर्मस्थळाला आणि त्या पुढे 55 किलोमीटर पुढे सुब्रमण्य रोड. चला तर मग आता पटकन पटकन जास्त वेळ नाही घेता आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. बोला हर हर महादेव. Welcome to Shri क्षेत्र धर्मस्थळा, दक्षिण कन्नडा. सकाळी 7:45ला केली होती प्रवासाला सुरुवात, जी बरोबर या ठिकाणी आम्ही 2 तासात पोहोचलो श्री क्षेत्र धर्मस्थळा. मंगळुरू बसस्थानक ते श्री क्षेत्र धर्मस्थळा एकूण प्रवासी अंतर आहे 70 ते 75 किलोमीटर अंतर आणि त्यासाठी जे तिकीट भाडे लागले आम्हाला प्रति व्यक्ती 98 रुपये. आणि येणारा जो मार्ग आहे तो सेम NH 75 Bengaluru, पण कुठपर्यंत?
बंटवाला या ठिकाणी, बंटवालापासून दोन फाटे फुटतात, एक जातो बेंगळुरू, हासन, सकलेशपुरा आणि आपण ज्या दिशेने आलो चिक्कमंगळुरू दिशेने, पण गाडी त्या ठिकाणी न जाता आतमध्ये आली कुठे? धर्मस्थळाला. समोर आहे मुख्य मेन मंदिराची कमान, गेटवे ऑफ धर्मस्थळा, आणि त्याच्या बाहेरच बस थांबतात, म्हणजे या ठिकाणी आम्हाला सोडलं जातं. या ठिकाणी उतरलो, आता हळूहळू चालत जाणार थेट मंदिरापाशी. भगवान शंकरांना समर्पित श्री मंजुनाथेश्वर. बोला हर हर महादेव. आज आपण सर्वजण भेट देणार आहोत मंगळूरपासून 70 किलोमीटर अंतरावरील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र धर्मस्थळ. भगवान शंकरांना समर्पित श्री मंजुनाथेश्वर स्वामी मंदिर येथे स्थित आहे. धर्मस्थळ हे केवळ मंदिर नसून धार्मिक एकता, सेवा भावना आणि संस्कृतीचे प्रतीक आहे. जंगल, डोंगर, नदीचा परिसर, नारळाच्या बागा, आजूबाजूने सुपारीच्या बागा या सर्वांमध्ये मंदिर छानरित्या उठून दिसते. मंदिराचा गाभारा छोटासा जरी असला तरी भाविकांना दर्शन घेण्याचा मोह काही आवरत नाही. दररोज स्थानिक लोकांसोबत पर्यटकांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी असते. आम्हाला देखील शिस्तीत रांगेत सोडत निवांतपणे दर्शन घडले. भगवान शिवाचे मंदिर त्यांची व्यवस्थापना जैन परंपरेनुसार हेगडे कुटुंब करत आहेत. भगवान बाहुबली यांची भव्य मूर्ती जे जैन धर्मातील अहिंसा, त्याग आणि तपस्येचे प्रतीक मानले जाते. धर्मस्थळाला भेट देण्यासाठी मंगळुरू म्हणजे मँगलोरपासून KSRTC बसने 2 ते 3 तासात पोहोचता येते. एकदाचे दर्शन झाले की मग आरामात निवांतपणे भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. शिवहरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभू, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभू. मंदिरातील बरोबर बाहेरच्या बाजूला म्हणजे जी कमान दिसेल छोटीशी, त्या ठिकाणी आहे चप्पल स्टँड. तुम्ही 1 रुपये किंवा 2 रुपये देऊन ठेवू शकता. बाजूलाच आहे 4 number way to dining hall, म्हणजे या ठिकाणून तुम्ही डायरेक्ट पोहोचू शकता महाप्रसाद घ्यायला. मोठे हॉल आहेत 1-2, पहिला माळा, दुसरा माळा, तर मजला, त्या ठिकाणी जेवण दिलं जातं. आणि बाजूला एक गेट क्रमांक 2, 3, 2 नंबर बहुतेक VIP दर्शन पास असावं, 200 रुपये प्रति व्यक्ती. आणि 3 नंबर दर्शनाची रांग, म्हणजे सामान्य दर्शनाची रांग. आम्ही त्या ठिकाणून गेलो, 3 नंबरच्या बाजूला जिथून दर्शनाची रांग सुरू होते तिथे चप्पल स्टँड, इव्हन लगेज स्टँड हे देखील आहेत. आरामात ठेवू शकता निशुल्कपणे, विनामूल्य आहे, पैसे देण्याची गरज नाही. काय बोलता प्रथमेश भाऊ, कसं वाटलं दर्शन करून?
दर्शन एकदम भारी झालं. मेन म्हणजे मंदिराची स्वच्छता, मंदिरामध्ये जे काही आपण बघितलं, जे काही हे केलं, कुठेही घाण कचरा आपल्याला सापडणार नाही. आणि मी अशी विनंती करतो की आपणही कोणी घाण कचरा करू नये किंवा कचरा वगैरे पसरवू नये.
उत्तमरित्या बरोबर 1 तास म्हणजे तासाभराच्या आत 55 मिनिटांमध्ये आमचं मंजुनाथ स्वामीचं दर्शन झालं आणि मंदिराच्या आवारातच अजून 2-3 मंदिर आहेत ते देखील आम्हाला पाहून दर्शन करता आले. तुम्ही देखील प्लॅन करताय धर्मस्थळ या ठिकाणी दर्शनासाठी तर 2 रंग आहेत. पहिली म्हणजे VIP दर्शन आणि दुसरं ते म्हणजे नॉर्मल सामान्य जनरल रांग. ऑब्व्हियसली आम्ही काही VIP लोक नाही, त्यामुळे VIP दर्शन करणार नाही, ज्याची किंमत आहे प्रति 200 रुपये. सामान्य जनतेमधून सामान्य रांगेतून आम्ही दर्शन केलं. बरोबर 55 मिनिटांमध्ये दर्शन झालं श्री मंजुनाथ स्वामीचं. या ठिकाणी येऊन ज्या प्रकारे वेल मॅनेज केलंय, कारण आमच्या पुढे नाही म्हटलं तरी 700-800 लोक होती आणि त्या 700-800 लोकांमधून आम्हाला जे दर्शन झालं 55 मिनिटांमध्ये, खरंच मानलं पाहिजे. बाहेरून दिसायला मंदिर छोटं आहे पण आतमधून मात्र भलं मोठं आहे. आता मी तुम्हाला उघड्या अंगामध्ये दिसतोय कारण मंदिरामध्ये प्रवेश करताना पुरुषांना सक्त कंपल्सरी टी शर्ट बनियान काढूनच दर्शन मिळेल, अदरवाईज दर्शन मिळणार नाही. मग तो सामान्य माणूस असो किंवा भला भला मोठा नेता अभिनेता कोणी असो, दर्शन करण्यासाठी कंपल्सरी बॉडी बनियान टी शर्ट शर्ट जे काय असेल ते काढायचं आहे. लुंगी नसेल तरी चालेल, तुमची पॅन्ट आहे ओके, पण अंगावरती कापड असता कामा नये. दर्शन झाले, ताबडतोब 10 मिनिटांमध्ये महाप्रसाद घेतला, थोडंफार फिरलो आणि आता आम्ही रवाना होऊ 55 किलोमीटर पुढे श्री क्षेत्र सुब्रमण्य नागनाथ मंदिर. धर्मस्थळ या ठिकाणी आला तर बरोबर 55 किलोमीटर सुब्रमण्याला पोहोचू शकता आणि इथून डायरेक्ट मँगलोरला जायचं असेल ते देखील करू शकता. पण शक्यतो आता या ठिकाणी आला आहात तर पुढे देखील नक्कीच जावा. आम्ही सुद्धा तेच करतोय, श्री क्षेत्र सुब्रमण्य. मंडळी, जर तुम्हाला धर्मस्थळाला भेट द्यायची असेल तर वेळेचे महत्त्व नक्की जाणून घ्या. दर्शनाची वेळ आहे सकाळी 6:30 ते दुपारी 2 पर्यंत आणि सायंकाळी 5 ते रात्री 9. ज्यांना महाप्रसाद घ्यायचा आहे, महाप्रसाद सुरू होतो सकाळी 11 पासून आणि सायंकाळी 7 पासून. मगाशी आपण जिथे उतरलो, बसने आलो होतो, तिथूनच आम्हाला बसेस मिळतील, लोकल बस आहेत सुब्रमण्य रोडसाठी. अजून एक महत्त्वाचं, या मंदिराच्या आजूबाजूस सगळे ब्राह्मण लोक आहेत, कोकणस्थ ब्राह्मण लोक. आणि तुम्ही विश्वास नाही ठेवणार, सगळे चिपळूण, गुहागर, लांजा, देवरुख या भागातले आहेत. म्हणजे त्यांच्या पूर्वजांनी 300 वर्षापूर्वी या ठिकाणी स्थलांतरित केलं आणि ते कोकणस्थ ब्राह्मण म्हणून ओळखले जातात. उदाहरणार्थ पटवर्धन, गोखले, डोंगरे. बरोबर की नाही प्रथमेश भाऊ?
बरोबर.
या ठिकाणी देखील गोखले, पटवर्धन, डोंगरे अजून देखील आहेत, गोरे. तुमच्यापैकी कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगू शकता की या ठिकाणी कोकणस्थ ब्राह्मण कोण कोण आहेत. सुब्रमण्यसाठी आम्हाला पटकन बस मिळाली, KSRTCची BS6 bus, 3x2 combination, नाथ खुळा बस, नाथ खुळा बस मिळाली. पटकन पटकन टी शर्ट घालून घेऊया, कारण ह्या नादापायी मी उघडा झालो मला माहीत पण नाही आणि लोक माझ्याकडे बघतायत ह्याला काय झालं उघडं राहायला. आता पटकन पटकन टी शर्ट घालून घेऊया, म्हणजे कसं टेन्शन नाही. आता लोकांमध्ये कसं उगाच गैरसमज पसरेल की इम्रान हाशमी कुठं आला इथं आता.
ಪ್ರತಿ ಪುಟದಲ್ಲಿ ನಿನ್ನ ನೆನಪಲಿ ಗೀಚುವೆ ನಾ ನಿನ್ನ ಹೆಸರಲಿ, ನಿನ್ನ ನಗುವಲಿ ನಿನ್ನ ಉಸಿರಲಿ ಒಂದಾಗುವೆನು ನಾ ಅದರಲಿ, ಪ್ರತಿ ಕ್ಷಣದಲ್ಲೂ ನಿನ್ನ ಕಾಯುವೆ.
तर मंडळी, अशा प्रकारे धर्मस्थळा ते कुक्के सुब्रमण्य रोड असा या ठिकाणी आपला 55 किलोमीटरचा प्रवास 1 तास 10 मिनिटांमध्ये पूर्ण झाला. बरोबर 12:30 वाजता आम्ही केली होती प्रवासाला सुरुवात धर्मस्थळा त्या छोट्याशा पार्किंग बस स्थानकामधून. बरोबर या ठिकाणी बस स्टँडला पोहोचलो कुक्के सुब्रमण्य ठीक दुपारी 1 वाजून 35 मिनिटांनी. 81 रुपयाचे तिकीट घेत आम्ही निघालो 55 किलोमीटर पुढे कुक्केश्वरी सुब्रमण्य मंदिरा दिशेने. कुक्के हे दक्षिण कन्नड जिल्ह्यातील सह्याद्री पर्वतरांगेत वसलेले एक पवित्र तीर्थक्षेत्र. धर्मस्थळाला भेट दिली की अवश्य सुब्रमण्य मंदिराला भेट द्यावी असे स्थानिक लोकांचे म्हणणे आहे. हे मंदिर नागदेवता आणि सुब्रमण्य स्वामी म्हणजे भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. आम्ही गेलो तेव्हा भाविकांची गर्दी कमी दिसली, त्याचे कारण तिकडे गेल्यावर समजले. मुख्य बस स्थानकापासून जे मेन मंदिर आहे सुब्रमण्य ते अगदी 1 किलोमीटर अंतरावरती आहे. पायी चला तुम्ही 10 मिनिटात पोहोचू शकता. या ठिकाणी आम्ही आलो तर मंदिर पूर्णपणे बंद आहे, कारण दर्शनाची रांग आहे सकाळी 6:30 ते दुपारी 1:30 पर्यंत आणि 2 तास बंद ठेवलं जातं त्यांच्या पूजाविधीसाठी आणि मग दुपारी 3:30ला सुरू होतं दर्शनासाठी. आता आम्ही आलो बरोबर 2 वाजता, त्यामुळे आता बंद आहे. वाट पाहतो 1.5 तास आणि मग दर्शन करून घेऊ थेट. धर्मस्थळा, कुक्के सुब्रमण्य किंवा इतर कोणतेही कर्नाटकातील जे मंदिरं असतात त्या ठिकाणी जर भेट द्यायची असेल तर स्पेशली या 2 ठिकाणी आज भेट दिली आहे, तर टायमिंग मात्र महत्त्वाचं आहे. दुपारच्या वेळेला आलात तर असंच शांत बसावं लागेल. या मंदिरांना भेट द्यायची असेल तर वेळेचे भान ठेवलं पाहिजे. या मंदिराची वेळ आहे दर्शनासाठी सकाळी 6 ते दुपारी 1 पर्यंत आणि दुपारी 3:30 ते रात्री 9. या मंदिरातच नागदोष निवारण केले जाते. सोबत नागप्रतिष्ठा, सर्पसंस्कार, कालसर्पदोष पूजा, नागमंडल पूजा, अभिषेक इत्यादी काही मंदिरात केले जाते. आमच्याकडे 1.5 तासांचा कालावधी होता. नामस्मरण करत अन्नप्रसाद घेण्याचे ठरवले आणि हे अन्नप्रसाद येणाऱ्या प्रत्येक भाविकास केळीच्या पानावर दिले जाते. तर मंडळी, सर्वात आधी आपण गेलो उडपीला श्रीकृष्ण मठ. तिथून आम्ही दुपारी मस्तपैकी जेवून फिरून बिरून आलो मंगळूरमध्ये. रात्रभर स्टे केला, डॉर्मेटरी सेवा, प्रत्येकी भाडे 250 रुपये. आणि नंतर सकाळी उठून आमचे अर्धे मित्र गेले इतर ठिकाणी आणि आम्ही दोघंजण आलो धर्मस्थळ Kukke Subrahmanya Temple मंदिर या ठिकाणी. सकाळी 7:45ला रवाना झालो मंगळूर बसस्थानकातून. थेट 75 किलोमीटरचा प्रवास केला धर्मस्थळ श्री मंजुनाथेश्वर मंदिर या ठिकाणी येऊन मस्तपैकी 55 मिनिटांमध्ये दर्शन झालं, महाप्रसाद घेतला, तिकडे फिरलो, मंदिर आहे अजून छोटे मोठे येतील आणि डायरेक्ट बस पकडली सुब्रमण्य रोड या ठिकाणी येऊन. लक्षात ठेवा, धर्मस्थळापासून सुब्रमण्य रोड या ठिकाणी कंटिन्यू बसेस असतात. तिकीट भाडे आहे प्रति व्यक्ती 81 रुपये. महिला असो पुरुष असो ठीक आहे, पण कर्नाटकातल्या महिला असतील ज्यांच्याकडे आधार कार्ड कर्नाटकातला आहे त्यांनाच फक्त बसमध्ये फ्री सवलत आहे, बाकी कोणाला नाही. मग दुपारी 1:35 पोहोचलो कुक्के सुब्रमण्य मंदिर या ठिकाणी. मंदिराचा म्हणजे मंदिर 1:30 ते 3:30 2 तास बंद असतं दर्शनासाठी. या ठिकाणी आलो, थोडा महाप्रसाद घेतला. महाप्रसाद देखील केळीच्या पानावर दिला जातो, अतिशय सुंदर गोष्ट. नंतर महाप्रसाद घेऊन गेलो दर्शनासाठी आणि बरोबर 20 मिनिटांमध्ये दर्शन झालं सुब्रमण्य मंदिरात येऊन नागदेवतांचे. नागदेवतांना समर्पित मंदिर आहे, म्हणजे ज्यांना सर्पदोष असतो त्या लोकांनी आवर्जून भेट द्यावी, तुमचे जे काही निवारण असेल या ठिकाणी होऊन जाईल. वाजले दुपारचे 4:15. आता आम्ही निघालो थेट मंगळूर दिशेने. या ठिकाणी भाविकांना राहण्यासाठी हॉटेल लॉज उपलब्ध आहेत अल्प दरामध्ये, पण आम्ही या ठिकाणी थांबणार नाही, कारण उद्या आमचा जो प्रवास होणार आहे तो डायरेक्ट मंगळूरपासून होणार आहे. काय बोलता भाऊ, बरोबर की नाही?
एक नंबर प्रवास.
येस, या.
उद्या करी मजा.
तर आता मंडळी थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये येथेच. आता आम्ही पुन्हा एकदा प्रवास करणार मंगळूरसाठी. आणि हो, एक सांगायचं राहिलं, धर्मस्थळ या ठिकाणी गेल्यानंतर बोललो होतो की समोरचा रोड जातो मंगळूर या ठिकाणी, परंतु तो कनेक्ट होतो डायरेक्ट राष्ट्रीय महामार्ग 75ला. आपण बंटोलापासून आतमध्ये आलो धर्मस्थळ दिशेने, जबकी बायपास देखील आहे हासन, सकलेशपूर, बेंगळुरूसाठी. पण जशी आपली गाडी येते धर्मस्थळातून बाहेर 15 किलोमीटर बाहेर येते, हायवेला कनेक्ट होते आणि लगेच 2 मिनिटांमध्ये आत जाते कुके सुब्रमण्य या ठिकाणी यायला. मग तुम्हाला आतापर्यंत देण्यात आली माहिती सोबत हा छोटासा माहितीपूर्ण प्रवास कसा वाटला नक्की नक्की कमेंट करा. And who are watching video this from Mangaluru, Udupi, Kabaka Puttur, Subrahmanya Temple, even Dharmasthala, means full to full Dakshin Kannada, please do comment where are you watching this video. मंगळुरूमध्ये अजून भरपूर ठिकाणे आहेत जेथे अवश्य भेट दिली पाहिजे. मंगळुरूचे श्री मंगळादेवी मंदिर, कद्री मंजुनाथ मंदिर, नेत्रावती नदी, तुलू लोकांचा तुलुनाडू प्रदेश, पिलिकुला निसर्गधाम इत्यादी काही. या ठिकाणी येऊन अवश्य ऑथेंटिक नाश्ता ट्राय करा. नीर डोसा, ज्याला आम्ही घावणे म्हणतो, पुढे कोरी रोटी, मंगळुरू बन्स, पाथोली इत्यादी काही.